नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तयार बुंदी आणलेली आहे दुकानातून एक किलो आणि त्याचे आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी एक कढई घेतलेली आहे मी, ती गॅसवर ठेवली, गॅस चालू केला, त्याच्यामध्ये एक किलो साखर घातलेली आहे. एक किलो बुंदी असेल तर एक किलो साखर घालायची आणि ह्याच्यात दीड पेला पाणी ओतलेलं आहे. एक पेला अगोदर ओतला ना, आता आपण ह्या अर्धा पेला नंतर घेतला. दीड पेला पाणी ओतायचं आणि ह्याचा पाक बनवायला आपण हे ठेवलेलं आहे. थोडंसं दूध घातलं मी एक चमचाभर, अर्धा चमचा होईल एवढं, जास्त दूध घालायचं नाही. आणि हे साखरेतली जी मळी असते किंवा घाण असते ते सगळं काढून टाकण्यासाठी म्हणून आपण हे दूध घालायचं आहे. पाक आपला असा क्रिस्टल क्लिअर एकदम स्वच्छ असा पाक आपल्याला मिळतो. दूध घातल्यानंतर थोडं हलवायचं आणि न हलवता त्याच्यानंतर पुढे एक दोन मिनटं तसंच ठेवायचं की ती जी मळी असते ती कडेला येते सगळी, ती सगळी अशी काढून घ्यायची आणि आपला पाक असा स्वच्छ असा पाक आपल्याला मिळणार. थोडा एक चार थेंब लिंबू पिळलेले आहेत मी, कारण कधी कधी आपल्याला बघा बुंदीचे लाडू पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वगैरे असे पांढरट दिसतात कलर त्याचा, तर आपण जो पाक करतो त्याची परत साखर बनते, ती साखर बनू नये म्हणून आपण हे चार थेंब लिंबू घातला. हे केशर घातले, कलर लाडवाला छान यावा म्हणून थोडे केशर घातले. आपण रव्याचा लाडू पाक कसा करतो रव्याच्या लाडूसाठी एक तारी, तर हा आपल्याला त्याच्या पुढचा पाक करायचा, थोडा रव्याच्या लाडवापेक्षा थोडा पुढं. तार यायला लागलेली आहे आता, हे बघा शेवटचा थेंब पडतो त्याला पण तार आली पाहिजे. अगदी दोन तारी वगैरे करत बसायचं नाही, खूप घट्ट होतं मग. एक तारीपेक्षा थोडासा पुढं बोटाला आपल्याला तार अशी दिसायला लागली की ही बुंदी आपण त्याच्यामध्ये ओतणार आहे. व्यवस्थित हे सगळं हलवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये मी काजू, बेदाणे आणि मगज बी घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट चेंज करू शकता. व्यवस्थित सगळं हे मिक्स करून घ्यायचं. पाकामध्ये सगळ्या बुंदी भिजल्या पाहिजेत व्यवस्थित. हे छान असं मिक्स करून झालेलं आहे आता. ह्याच्यामध्ये वेलदोडा पावडर घातली. वेलदोडा पावडर अगोदर घातली तर कधी कधी काळपट कलर येतो, म्हणून थोडं हलवून झाल्यानंतर मग शेवटी वे वेलदोडा पावडर घालायची. वेलदोडा पावडर मिक्स करून घेतली व्यवस्थित, थोडं प्लेन करून घ्यायचं सगळं हे दाबून असं, आणि हे एक दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं. थोडं बुंदी त्या पाकामध्ये मुरली पाहिजे व्यवस्थित आणि थोडंसं गार पण व्हायला पाहिजे. परत हलवून घ्यायचं सगळं व्यवस्थित. हे हलवून झालेलं आहे सगळं. परत थोडा वेळ गार होईपर्यंत हे झाकून ठेवायचं.
एक सात आठ मिनिटांनी परत हे उघडून बघितलं आणि आता हे थोडं थोडं काढायचं, सगळं पूर्ण हलवायचं नाही. आता हे लाडू बांधायला आलेले आहेत, तर हे थोडं थोडं आपलं गरम गरम आहे, थोडंसं गरम असतानाच लाडू बांधायचे. जसे जसे बांधून होतील तसं तसं आपल्याला लागेल तसं त्यातलं थोडं थोडं हलवून घ्यायचं मिक्सचर सगळं. छान असे लाडू वळायला लागलेत बघा. तर शेवटी राहतं ना मिक्सचर, तेव्हा थोडंसं ते घट्ट होतं, लाडू वळताना त्रास होतो. तर तेव्हा काय करायचं, पाण्याचा छोटासा असा हपका मारून घ्यायचा आणि मग लाडू बांधायचे. हे आता लाडू वळत नाही आहे, खूप दाबावं लागतं किंवा त्या एकत्र एक संघ असा होतच नाही. तर थोडं पाण्याचा शिप असा शिंतोडा द्या आणि मग लाडू वळा. असे करून आपल्याला सगळे लाडू छान असे वळून घ्यायचे आहेत. आता छान आला बघा हा लाडू. मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. एका किलोमध्ये साठ लाडू होतात, सिक्स झिरो साठ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला समजतील. Thank you.